मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरमध्ये मराठा जनजागरण शांतता रॅली 7 ऑगस्ट रोजी निघणार असून यामध्ये मराठा समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
महाराष्ट्र शासनानं काढलेल्या सगळे सोयरेच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करून मराठा आरक्षणाबाबतचा अध्यादेश काढावा आणि मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावेत या प्रमुख मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांची दिनांक 7 ऑगस्ट रोजी सोलापूर शहरातून शांतता रॅली काढण्यात येणार आहे. ही शांतता रॅली छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या मार्गावर होणार आहे. तसंच छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं मनोज जरांगे पाटील हे समाज बांधवांना संबोधित करणार आहेत. तरी या शांतता रॅलीमध्ये शहर जिल्ह्यातील समस्त मराठा समाज बांधवांनी सहभागी व्हावं असं आवाहन मराठा क्रांती मोर्चातर्फे करण्यात आलं.
7 तारीखला मनोज जरांगे पाटील साहेबांचा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा सोलापूरमधून सुरू होणार आहे आणि त्या दौऱ्याच्या नियोजनासाठी आज बैठक झाली आणि पुढची रूपरेषा सांगण्यासाठी आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. त्यांचा सुरुवात जी शांतता रॅली आहे ती छत्रपती संभाजी महाराज चौकातून सुरू होईल. त्या मार्गे छत्रपती शिवाजी महाराज इथं पुष्पहार अर्पण करून निघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इथं पुष्पहार अर्पण करून परत येऊन छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांची भव्य सभा आयोजित करण्यात आलेली आहे. आमची अशी मागणी आहे की तिन्ही जे प्रमुख पक्ष राहिलेले आहेत, चमडी बचाव करायला आले आहेत, त्यांनी आपली पहिली भूमिका स्पष्ट करायला पाहिजे. ह्याला धक्का न लावता त्याला धक्का देता असं न करता कशा पद्धतीनं दिलं पाहिजे ही भूमिका पटोले साहेब, उद्धव साहेब आणि शरदचंद्रजी पवार साहेब यांनी जाहीर करणं अत्यंत गरजेचं आहे. शासनानं लवकरात लवकर कशा पद्धतीनं देता येईल ते द्यावं आणि एकदाचा हा विषय मार्गी लावावा.
या पत्रकार परिषदेस माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, दास शेळके, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, सुनील रसाळे, प्रताप चव्हाण, नाना मस्के, श्रीकांत घाडगे, योगेश पवार, महेश धाराशिवकर, बाळासाहेब गायकवाड आदींसह मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी तसंच समाज बांधवांची उपस्थिती होती.